हा, ऊन नाही. हा.
वडज धरणाचा हा परिसर फिरून आम्ही आता पुढे चाललो आहोत.
आता इकडे जायचं ना सर?
हा हा, हेच जुन्नर पुढेच जायचं आपल्याला, मागे नाही जायचं.
मित्र हो नमस्कार. आपणा सर्वांना या सुंदर दिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. वडज धरणावरनं आपण जुन्नरच्या दिशेने चाललो आहोत. वडजपासून 4 किलोमीटर अंतरावर असणाऱ्या जुन्नरला थांबून आपण दुपारचं जेवण करून माळशेज घाटाकडे जाणार आहोत. मित्र हो, या पावन नगरीत शिवजन्मभूमीत आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. शिवनेरी किल्ल्याच्या पायथ्याशी जुन्नरच्या मध्यवर्ती चौकात शिवछत्रपतींचा अश्वारूढ पुतळा दिमाखात उभा आहे. या चौकाच्या जवळच असणाऱ्या हॉटेल ऋतुजा येथे पोटभर जेवून आम्ही आता माळशेजच्या दिशेने निघत आहोत. जुन्नर पुणे जिल्ह्यातील तालुक्याचं गाव, एक ऐतिहासिक व्यापारी बाजारपेठ. येथून माळशेज घाटाचं अंतर साधारण 30 किलोमीटर आहे. माळशेज घाट हा मुंबईपासून 130 किलोमीटर तर पुण्यापासून 120 किलोमीटर अंतरावर असून दोन्ही शहरापासून येथे येण्यासाठी उत्तम रस्ते आहेत. पक्के रस्ते, हिरवा निसर्ग आणि वातावरणातील गारवा यामुळे येथील प्रवास आनंददायी होतो. जुन्नरहून माळशेजला जाणाऱ्या या निसर्गरम्य रस्त्याने प्रवास करताना मन अगदी प्रसन्न होऊन जातं. निसर्गाच्या सानिध्यात एक अद्भुत अनुभव घ्यायचा असेल तर ही माळशेज घाटाची सफर अगदी अविस्मरणीय ठरेल. या खिंडीतून पुढे गेल्यावर हा रस्ता राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 61ला मिळतो. माळशेजच्या आधी 6 किलोमीटर अंतरावर उजवीकडनं येणारा नगर कल्याण महामार्ग आपणास दिसतो. मित्र हो, सर्वांग सुंदर माळशेज घाट आणि येथील हा निसर्गरम्य परिसर पाहण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. या रस्त्यावरनं पुढे माळशेजच्या दिशेने जात असताना आपणास माणिकडोह धरणाच्या जलाशयाचे सुंदर असे दर्शन होते. कुकडी नदीवर असणाऱ्या माणिकडोह धरणाच्या या पाणलोट क्षेत्राला शहाजी सागर जलाशय असं नाव दिलेलं आहे. निसर्गाचं हे सुंदर लँडस्केप डोळ्यात साठवत आपण पुढे माळशेज घाटाचा प्रवास सुरू करतो. माळशेजच्या घाटमाथ्यावर उजव्या बाजूस भव्य अशा पठारावर आपणास MTDCचं रिसॉर्ट दिसतं. चला, मी तुम्हाला माळशेजचं हे MTDC resort दाखवतो. MTDCच्या मुख्य गेटमधनं आपण आता आत प्रवेश करत आहोत. प्रांगणात आल्यावर डाव्या बाजूलाच या रिसॉर्टचं ऑफिस आपणास दिसतं. आत जाऊन इथला परिसर आपण पाहूया. येथे समोरच या रिसॉर्टचे रांगेत रूम्स आहेत आणि बाजूलाच लहान मुलांना खेळण्यासाठी गार्डनसुद्धा आहे.
हा आतील बाजूचा सर्व परिसर आपण पाहत आहात. शहराच्या गजबजाटापासून दूर शांत अशा माळशेज घाटात निसर्गाच्या सहवासात आपणास वेळ घालवायचा असेल तर MTDC resort हा एक उत्तम पर्याय आहे. मित्र हो, पावसाळी पर्यटन स्थळ म्हणून प्रसिद्ध असणारा हा माळशेज घाट येथील वातावरणामुळे महाबळेश्वर आणि माथेरानसारखाच बारमाही थंड हवेचं ठिकाण म्हणून विकसित होत आहे. पावसाळ्यात डोंगर कड्यांवरनं कोसळणारे धबधबे, दाट धुके आणि हवेतील गारवा यामुळे येथील वातावरण जादुई होते. हाच गारवा आपणास इथे उन्हाळ्यात देखील जाणवतो आणि थंडीचा सीझन म्हणजे येथे येणाऱ्या ट्रेकर्ससाठी एक पर्वणीच असते. भल्या मोठ्या अशा प्रशस्त पठारावर सुरक्षिततेच्या कारणास्तव येथे भक्कम रेलिंग्स देखील लावलेले आहेत. येथून आपणास माळशेज घाटाच्या सभोवतालचा संपूर्ण परिसर निहाळता येतो. माळशेज घाटातील ज्या बोगद्यामुळे दोन जिल्ह्यातील दळणवळण सुकर झालेले आहे तो बोगदा आणि आजूबाजूचा सुंदर परिसर याचं विहंगम दृश्य आपणास समोर दिसत आहे. निसर्गसंपन्न असा हा माळशेज घाट समुद्रसपाटीपासून 2300 फूट उंचीवर आहे. अनेक दुर्मिळ वनस्पती आणि वन्यजीवांनी समृद्ध असणारा हा माळशेज घाट पक्षीप्रेमींसाठी सुद्धा एक नंदनवन आहे. आपण या MTDC रिसॉर्टवरनं आता त्या बोगद्याच्या दिशेने जाऊ. वाटेत दिसणारे धबधबे पाहून मन प्रफुल्लित होते. माळशेज घाट महाराष्ट्राच्या पश्चिम घाटातील एक पर्वतीय खिंड आहे. ठाणे आणि पुणे जिल्ह्याच्या सीमेवर असणाऱ्या माळशेज घाटाच्या बोगद्याजवळ आपण पोहोचत आहोत. या टनेलमुळे दोन्ही जिल्ह्यातील मुरबाड आणि जुन्नर हे तालुके जोडले गेले आहेत.
आमचं
मंडळी नमस्कार, आपणा सर्वांचं माझ्या या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. आपण आलो आहोत माळशेज घाटात. तुम्हाला बोगदा दिसत असेल. घाटातून पलीकडे जाण्याचा हा बोगदा आहे. पलीकडे कल्याणवरनं मुरबाड मार्गे हा रस्ता येतो आणि या बाजूला इकडे आळेफाट्याला नगरला जातो आणि ह्या बोगद्याच्याच बाजूला आपण जाणार आहोत आणि या घाटातलं सगळं सौंदर्य आपण पाहणार आहोत. चला तर मग आपण जाऊया माळशेज घाट पाहायला.
माळशेज घाटातनं दिसणारा हा सुंदर नजारा आपण पाहताय. हे पहा, इथे सुद्धा रेलिंग्ज आहेत आणि इकडनं माळशेज घाटाचा हा सगळा व्ह्यू, सह्याद्रीच्या ह्या दऱ्याखोऱ्या आपण पाहणार आहोत. निसर्गाचं खरं जर रूप पाहायचं असेल तर प्रत्येकाने एकदा तरी माळशेज घाटाला भेट द्यावी. खूप सुंदर सह्याद्रीच्या डोंगर कड्यांवर उतरलेले हे ढग, हे धुकं आणि ही सोनेरी किरणं. डोंगराच्या कपारीत तयार झालेला माळशेजमधील हा निडल होल पॉईंट. इथल्या संपूर्ण व्हॅलीचा मी तुम्हाला व्ह्यू दाखवतो. संध्याकाळी 4चा टाइम आहे हा, 4 वाजलेत. पाऊस थांबलाय, थोडी विश्रांती घेतली असल्यामुळे पावसाने या घाटात आम्ही फिरायला आलोय. जैवविविधतेने नटलेल्या या माळशेज घाटातील जंगलात वन्य प्राण्यांचा देखील वावर आहे. स्थलांतरित पक्षी, विशेषतः फ्लेमिंगो आपणास ठराविक काळात येथे पाहायला मिळतात. सूर्याच्या सोनेरी किरणांनी चमकणारा हा घाट परिसर, निसर्गाचा हिरवा शालू पांघरलेल्या डोंगर रांगा आणि सुंदर अशा दऱ्याखोऱ्यांचं दर्शन आपणास येथे होत आहे. सह्याद्रीचे उंचच उंच कडे आपणा समोर दिसत आहेत आणि खाली ही हिरवीगार व्हॅली. हा घाट रस्ता आपल्याला समोर दिसतोय, तो जातो मुरबाड कल्याणच्या दिशेने. इथले या खडकाचा आकार बघा.
या इकडनं, इकडनं या. थांबा फोटोग्राफर. जय हरी, जय हरी, जय हरी.
हे आमचे सगळे मित्र तुम्हाला समोर दिसतात, त्यांच्यासोबत मी आलोय ह्या माळशेज घाटमध्ये एन्जॉय करायला. घाटाच्या ह्या कोपऱ्यावर रेलिंग्स वगैरे लावून खूप छान इथे असं घाट पाहण्यासाठी व्यवस्था केलेली आहे. हे तुम्ही समोर पण पाहत असाल, उंचच उंच कडे आणि समोर दिसणारा हा घाट रस्ता.
हे पहा, घाटाच्या अगदी वरती उंचावर इथे सुद्धा रेलिंग्स लावलेले आहेत. तिथूनच त्या रस्त्यानेच आम्ही खाली इथे आलो.
पोकळ असतं सगळं.
पोकळ आहे ती. ती अशी खूप छान.
खूप छान वाटते.
हो, मजा.
निसर्गरम्य परिसर आहे. धबधबे चारी बाजूने वाहत आहेत आणि अतिशय छान वाटत आहे. सुंदर अशी थंडगार हवा चालू आहे. कोमल असा सूर्यप्रकाश आहे आणि अशा या वातावरणामध्ये आम्हाला खूप आनंदी आनंद होतोय. खूप छान निसर्ग आहे.
आणि तुमच्यासोबत आपण सर्वच आनंद घेत आहोत या निसर्गाचा, या वातावरणाचा. सर धन्यवाद. खूप सुंदर. हे पहा, समोर जो तुम्हाला हा कडा दिसतोय, या कड्याच्या खालच्या बाजूस एक भलं मोठं असं टनेल आहे. टनेलच्या इकडच्या बाजूला आपण थांबलो आहोत. आता हा कडा क्रॉस करून आपण टनेलच्या या बाजूला जाणार आहोत. हे बघा, समोर तुम्हाला दिसतंय, इकडे जाणार आहोत. मंडळी, ह्या पुण्याकडील बाजूने आम्ही आलो आहोत जुन्नरवरनं आणि तुम्हाला दिसत असेल समोर हा बोगदा. या इकडच्या गाड्या थांबवल्या आहेत ट्रॅफिकसाठी. चला बोगद्यात आपण पलीकडे जाऊया आणि तिकडचा निसर्ग पाहूया. मंडळी, या घाटात नेहमीच दरडी कोसळत असतात आणि आज सुद्धा तसाच काहीतरी प्रकार दिसतोय. त्यामुळे की हा रस्ता बंद केलेला आहे. हा इकडे जाणारा कल्याण मुरबाडकरचा मार्ग आहे. मंडळी, या डोंगर कड्याचा मलबा हा इकडनं यांनी काढलेला आहे, हा दिसतोय तुम्हाला, आणि इथे सर्व जमा केलेला आहे. हा मलबा त्यांना खाली घ्यायचा आहे आणि त्यामुळे इथे ट्रॅफिकचं नियंत्रण केलं जात आहे.
वन वे ट्रॅफिक क्लिअर केलं जात आहे. जुन्नरकडनं येणाऱ्या सगळ्या गाड्या त्यांनी सोडल्या आणि ह्या कल्याणवरनं मुरबाड रोडने येणाऱ्या ह्या गाड्या ह्या सोडत आहेत. आपण पाहताय, हे पहा, या माळशेज घाटात हे डोंगरावरचा मलबा हटवण्याचं काम चालू आहे. आपणा समोर दिसतंय. ह्या अगदी ह्या बोगद्याच्या वरतीच आहे. क्षणार्धात हे क्लायमेट चेंज झालंय. निसर्गाचं हे विहंगम रूप. मगाशी ऊन होतं, आपण पाहिलं असेल. आता अचानक काळे ढग आलेत आणि हे धुकं पसरलंय सगळीकडे. हे डोंगर माथ्यावर बघा, सगळे ढगच ढग आहेत. मंडळी, तुम्ही बघताय निसर्गाचा हा चमत्कार. अचानक पावसाला सुरुवात झाली. आतापर्यंत इथे खूप सारं ऊन होतं आणि आता हा पाऊस सुरू झालाय बघा. जोर जोरात पाऊस पडायला लागलाय आणि या पावसात मी भिजतोय. आपल्याला जे समोर दिसतंय त्या मंदिरात आपण चाललो आहोत. हा समोर दिसणारा जो रस्ता आहे तो आहे कल्याणकडनं मुरबाड मार्गे माळशेज घाटावर येणारा. तर शनी मंदिर आहे इथं, इथं मारुती मंदिर आहे आणि या मंदिराच्या आतमध्ये शिवशंभू शंकर महादेवाची पिंड आहे. हा कातळकडा तुम्ही पाहत असाल. त्या भर पावसातही इथे त्या कड्याचा छत्रीसारखा उपयोग होतोय. त्या कड्याच्या खालीच मी उभा आहे. समोर पाऊस तुम्हाला दिसतोय.
मंडळी, काही क्षणापूर्वी एकदम ऊन होतं इथे, मगाशी आकाश निरभ्र होतं. इथल्या सर्व दरीखोऱ्यातलं आपलंच दर्शन झालं. आणि आता जर तुम्ही पाहत असाल तर हे पहा, हा आहे माळशेज घाट आणि समोर पाऊस पडत आहे. हेच आहे निसर्गाचं एक वेगळं रूप, एक विहंगम दृश्य. मित्र बघा किती धोधो पाऊस कोसळतोय आणि समोर दिसणाऱ्या या डोंगर कड्यांवर अनेक धबधबे तयार झालेत. वरती डोंगर माथ्यावर ढग दाटलेत, सगळीकडे धुकच धुकं आहे. इथे काकड्या कणीस विकणारे खूप सारे लोक आहेत. सगळी टीम इथले बसलेली आहे.
अरे थोडी माझ्या बाकी काय.
वरून खाली या, वरून खाली या.
जय श्रीराम.
मित्र, माळशेज घाटात आज काय फारशी वर्दळ नाही. येणारी जाणारी वाहनं सुद्धा फार तुरळक आहेत. त्यातच आता पाऊस सुरू झाला आहे. घाटात काही दरडींच्या दुरुस्तीचं काम चालू आहे आणि इथलं सगळं निसर्गरम्य परिसर फिरून आता तुमचा निरोप घेतो, या माळशेज घाटाचाही निरोप घेतो आणि मी घराकडे परतत आहे.
मित्र हो, हा माळशेज घाटाचा व्हिडिओ आपणास कसा वाटला हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. पर्यटन करा, निसर्गात फिरा, छंद जोपासा आणि आनंदी राहा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.